Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
पुण्याच्या लोकसभेसाठी आज नॉमिनेशन फाईल होत आहे आणि पुण्याचे काँग्रेसचे म्हणजेच महाविकास आघाडीचे नॉमिनेशन जे भरणार आहेत Ravindra Dhangekar आपल्यासोबत आहेत, सपत्नीक आज ते आलेत. तुम्ही नेहमी मीडियाशी बोलतच असता, तुम्ही मीडियामध्ये असता काय किंवा सोशल मीडियावरती प्रचंड चर्चेत असता. आज सपत्नीक इथे फॉर्म भरला, थोड्या वेळात तुम्ही भरणार आहात. आत्मा आता सुप्रिया सुळे गेलेत, त्यानंतर तुमचं सुद्धा आहे. काय नक्की भावना आहेत आज?
आज मी काँग्रेस पक्षाचे पहिल्यांदा आभार मानेन. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज आपण काँग्रेसने उमेदवारी दिली आणि मी त्यांचे आभार मानतो. सगळ्यात जास्त आनंद आमच्या कुटुंबाला झाला आहे आणि त्याच्यापेक्षा पुणेकरांना झाला आहे, कारण पुणेकरांचा चॉईसचा उमेदवार आहे मी. पुण्यामधनं ज्यावेळेला उमेदवारीची चर्चा चालू होती तेव्हा पुणेकर म्हणत होते की रवी धंगेकर उमेदवार पाहिजे. काँग्रेस पक्षाने पुणेकरांचं म्हणणं ऐकलंय.
ते कायम असतात मीडियामध्ये, चर्चेत असतात. आज तुम्ही पहिल्यांदा बाहेर पडलाय प्रचारासाठी, बाहेर याआधी तुम्ही फिरला असाल किंवा आता तुम्ही आज नॉमिनेशन भरायलाय. ते बाहेर मी असं पाहिलंय की वेगवेगळ्या उमेदवारांसोबत जरी म्हणजे अगदी त्यांचे कंटेस्टंट मुरली मोहोळ त्यांच्यासोबत सुद्धा मिश्किलपणे टिप्पणी करत असतात बऱ्याचदा. नक्की घरात कसे असतात ते?
घरात पण आमच्या खूप छान वातावरण आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे आणि माझ्यावर पण मस्करी वगैरे चालूच असते त्यांची.
म्हणजे बाहेर ते ज्या पद्धतीने सगळ्यांमध्ये वावरत असतात तशा पद्धतीने ते घरातही वावरतात.
हो, तसेच वावरतात, अगदी शांत असतात घरी पण.
सो ते प्रचारांना फिरतायत, पण तुम्ही आता काय म्हणू की सगळेजण आता पूर्ण कुटुंबीय या सगळ्यामध्ये उतरले आहेत, तुम्ही काय जबाबदारी पेलली या सगळ्यामध्ये आता?
मी जबाबदारी प्रचाराचीच पेललेली आहे. मी आता 2 विधानसभा माझ्या पूर्ण झाल्यात, आता तिसरी विधानसभा उद्यापासून घेणार आहे. मी सर्वसामान्य जनतेमध्ये फिरते, सर्वसामान्य जनतेला मी ह्यांचं काम तर त्यांचं आहे, सगळ्यांना माहितीच आहे, पण तरी मी एक काम सांगण्याचं काम करते.
तुम्ही त्यांची मस्करी करत असता किंवा तुम्ही मिश्किल टिप्पणी करत असता, हे सगळं ठीक आहे, पण त्यांचा स्वभाव नक्की कसा आहे?
नाही, प्रचंड मला समजून घेते. माझं लग्न झालं त्याच्या अगोदरपासून मी राजकारणामध्ये आहे. थोडं माझं दुर्लक्ष होतं, मग तिकडनं जरा आरडाओरडी झाली तर आपल्याच दोन शब्द मागे घ्यायचे, दोन पावलं मागे घ्यायची आणि चर्चा आपली पुढे न्यायची. पण आता ते 25-30 वर्ष माझ्याबरोबर ज्या अडचणीच्या काळामध्ये माझ्या मागं उभी राहिली, जे काय तिने सहन केलं, तर ते आता लोकसभेमध्ये मी उमेदवार असल्यामुळे तिला बरं वाटत असेल की आपला नवरा का पळत होता, ते तिला आज समजलं असेल. उत्तर
म्हणजे एरवी ते सतत बाहेर असायचे, पळत असायचे किंवा ते सतत म्हणजे लोकप्रतिनिधी असल्यामुळे ते लोकांमध्ये राहणं त्यांना स्वाभाविक आहे. त्यावेळी तुम्ही बोलत असाल, पण ते आता म्हणतात की आता तुम्ही पण प्रचाराला त्यांच्या उतरलात हाताला हात देऊन, त्यावेळी तुम्हाला समजत असेल काय फरक वाटतो या सगळ्यामध्ये? म्हणजे आधी नगरसेवक पद असेल किंवा त्यानंतर तुमची पोटनिवडणूक लागली, आमदार तुम्ही झाला, पण आता एकतर एरिया मोठा आहे, जबाबदारी मोठी आहे आणि निवडणूक मोठी आहे.
हो, मी त्यांना नक्कीच व्हायचं थोडं तू तू मेमे, पण ते कशासाठी व्हायचं की तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, वेळेत झोप घ्या आणि वेळेत जेव्हा ह्याच्याबद्दलच आमचं व्हायचं. बाकी मी कधीही तक्रार केली नाही की त्यांनी मला वेळ दिला नाही किंवा मुलांना वेळ दिला नाही, कारण मला माहिती होतं समाजसेवाच करतायत ते, काहीतरी चांगलं काम करतायत आणि ह्याचं फळ पुढे नक्कीच मिळणार आहे आणि ते आता मिळतंय फळ, त्यामुळं खूप छान वाटतंय मला.
म्हणजे काँग्रेसच्या बाजूने किंवा त्यांच्या वतीने एक सांगितलं जातं की ते जनतेतले उमेदवार आहेत असं त्यांनी सांगितलं जातं, पण ज्यावेळी विरोधकांना सुद्धा तुमचे सुद्धा आता काय क्लॅशेस होत असतील, कसे तुम्ही जात असाल त्या ठिकाणी विरोधकांचे कोणते तुम्हाला हे भेटले किंवा कॅन्डिडेटचे तिथे प्रचारार्थ लोक भेटत असतील, अशा वेळी एकीकडे काँग्रेस आणि एकीकडे ravindra dhangekar म्हणतात की मी जनतेतला उमेदवार आहे, त्यावेळी तिकडे नरेंद्र मोदी यांचा विकास असं सगळं सांगितलं जातं आहे. अशा वेळी तुम्हाला एक महिला म्हणून नक्की काय वाटतं की मग काय प्रॉब्लेम झालेत आणि त्यामुळे मग आता काँग्रेसला सगळ्यांनी निवडून दिलं पाहिजे?
हो, मी सामान्य जनतेमध्येच जाते. काल काशेवाडीत होते, म्हणजे बऱ्यापैकी परवा व्यापारी वर्गामध्ये मी होते मुकुंदनगरला, तर सगळ्यांचं खूप त्रासलेत लोक, म्हणजे महागाईला त्रासलेत, महिला वर्ग सिलेंडर वगैरे ते तर आहेच, परत आता मध्यंतरी ते रेमडेसिवीरचं झालं, त्याच्यावर लोकांना आता भीती बसली म्हणत की जबरदस्तीने ते डोस घ्यायला लावले आणि आता त्याचे फार दुष्परिणाम होत आहेत. व्यापारी वर्ग GST साठी खूप त्रासला, हे पण माझं बोलणं झालं. आणि बऱ्यापैकी लोक BJPला त्रासलेत आणि लोकांचं हे म्हणणं आहे की आम्हाला मनासारखा उमेदवार मिळाला, सर्वसामान्य जनतेत मिसळणारा उमेदवार मिळाला आणि आम्हाला आता BJP हटवायची आणि काँग्रेस आणायची, हे फार छान बोलतायत लोक माझ्याबरोबर.
रवी भाऊ, म्हणजे निवडणुकींचा मुद्दा आलाच किंवा निवडणुकीच्या काळात तुम्ही सतत बाहेर असणं, प्रचार करणं हे सगळं स्वाभाविक आहे, पण एरवी साधारण घरामध्ये काय इक्वेशन असतं तुमचं? म्हणजे ज्यावेळी निवडणुका नसतात, ज्यावेळी तुम्ही आत्ता जितकं फिरताय तितकं कदाचित फिरत नसाल, त्यावेळी घरात केमिस्ट्री कशी असते?
नाही, मी कायमच घराच्या बाहेर असतो. निवडणूक
म्हणून त्यांची तक्रार असते का?
असो नसो मी लोकांमध्येच असतो. माझं सकाळी 6ला काम चालू होतं तर रात्री 12-1 झोपेपर्यंत. त्यामुळे कधी कधी माझ्याशी तरी कमीत कमी बोला, असं माझ्याशी बोला असं.
मला बोलायचंय त्याच्यावर मी एक उपाय शोधून काढलाय की गेली वर्षभर मीच त्यांच्याबरोबर ऑफिसमध्ये असते, म्हणजे निदान मला डोळ्यांनी बघता तरी येतं त्यांना. हा उपाय मी शोधून काढलाय आता.
म्हणजे हा नात्यातला मध्य आहे.
हा ना, आता तीच ऑफिसला बऱ्यापैकी बसलेली असते महिलांचे प्रश्न सोडत, आणि मी माझ्या वेळेतच ती येते आणि मग आम्ही एकमेकाला बोलत नसलो तरी समोर एकमेकाला दिसतो, त्यात आनंद.
चला, ठीक आहे, खूप खूप धन्यवाद दोघांचे. म्हणजे ते आज नॉमिनेशन त्यांचं फाईल करतील, फॉर्म फाईल करतील, पण प्रचार यंत्रणा, निवडणूक आणि राजकारण याच्या पलीकडे जाऊन ते दोघे दाम्पत्य एकमेकांसोबत सतत आहेत आणि त्यांच्या इंटरेस्टिंग स्टोऱ्या त्यांनी आता शेअर केल्या. थोड्या वेळात बाकीचे सुद्धा काही महत्वाचे आहेत, सुप्रिया सुळे आज सदानंद सुळे सोबत इथे पोहोचलेले आहेत, त्यांचे सुद्धा आपण गप्पा मारण्याचा प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार, थेट पुण्यावरून लाईव्ह Mumbai Tak.